मध्ये बोलल्यानंतर बघा कसं खणखणीत आवाज वाटतोय आणि आपलेपणा वाटतोय, झिरपणारे शब्द असे वाटतायत. आता ह्या ठिकाणी झालं काय, आपल्या विचारपीठावर जेव्हा उपस्थित कार्यक्रमाच्या सन्माननीय अध्यक्ष शोभाताई इथं आल्यात, खरं म्हणजे आपल्याला लाभल्यात असं म्हणूयात. आणि श्रीपाद जोशींचं नाव मला असं वाटतं सभागृहाला नवीन आहे असं मला काही वाटत नाही, कारण जेव्हा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ असेल तर ह्या सगळ्या याच्यामध्ये जेव्हा संवादशास्त्र नावाचं पुस्तक जेव्हा आलं आणि महाविद्यालयामध्ये शिवाजी आर्ट्स कॉमर्समध्ये असताना जेव्हा सर महाविद्यालयामध्ये मी क्रिएटिव्ह रायटिंगवर आपल्याला मला असं वाटतं मास कम्युनिकेशनमध्ये जेव्हा आपल्याला एक दोन वेळेस आपलं भाष्य जेव्हा ऐकलं तेव्हापासनं माझ्या मनामध्ये एक असं घर निर्माण झालं की भाषेवर हक्काने बोलणारी जी काही बोटावर मोजण्या इतकी, मी हा शब्द जाणीवपूर्वक वापरते आहे सर, बोटावर मोजण्या इतकी भाषा ह्या विषयावर ही जी काही महाराष्ट्रामध्ये मंडळी आम्हाला ज्ञात आहेत, तर अशा ह्या मंडळीपैकी असणारं एक नाव म्हणजे आजच्या कार्यक्रमाचे वक्ते प्रमुख मार्गदर्शक आहेत. फक्त आम्ही कसं करतोय की आपण एक काहीतरी जबाबदारी आपल्या खांद्यावर जेव्हा असते तेव्हा ती जबाबदारी घेऊन केंद्राची जबाबदारी, राज्याची जबाबदारी, महाविद्यालयीन जबाबदारी आणि समन्वयकाचं याचं एक त्रिसूत्री आणि असं एक काहीतरी एकत्रित रसायन आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करते आहे. ज्यावेळेस आपण म्हणतो की हे संमेलन जेव्हा होतं आहे, नवी दिल्लीला झालेल्या दोन दिवसीय कार्यशाळेमध्ये मुद्दाम सभागृहाला आणि सरांना देखील मला सविस्तर सांगता आलं पाहिजे की याच्या मागचा उद्देश नेमका काय आहे. तर हे जेव्हा संमेलन झालं तर त्या ठिकाणी आपल्या यू जी सीचे चेअरमन जे आहेत जगदेश कुमारजी, त्याचबरोबर चामू शास्त्रीजी हे आता ज्यांचं आपण वक्तव्य ऐकलं ते स्वतः, अतुलजी कोठारी सर ते सुद्धा त्या ठिकाणी होते, शंकरानंदजी, अनेक आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या संघटनेमध्ये काम करणारी परिवारातली सर्व मंडळी त्या ठिकाणी आलेली होती. तर त्यांनी महाराष्ट्रामधून जेव्हा आमचं नाव तिथे सुचवलं तर एक अशी एक पूर्ण जबाबदारी टाकून दिली खांद्यावर शोभाताई की तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये कोणत्याही विद्यापीठामध्ये जा, कोणत्याही इन्स्टिट्यूटमध्ये जा, तुम्हाला फंडिंग वगैरे सगळं काही आम्ही सगळं करू आणि तुम्ही अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन ज्याच्यामध्ये जाणीव, जागृती, प्रचार, प्रसार, संवर्धन आणि त्यांनी एक आपल्याला एक अजेंडा समोर असा दिलेला आहे की ते धरून आपल्याला करायचं आहे, तो समोर आपल्याला दिसेल. म्हणजे आपण ट्रॅकच्या बाहेर काहीच करत नाही, आपण सगळं जतन संवर्धन आपल्या मायमराठीचं असो, हिंदीचं असो, मी कन्नड असेल तर कन्नडचं, तामिळ असेल तर तामिळचं, आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्राचं आपल्याला करण्याची एक नैतिक जबाबदारी खूप जबाबदारीनं आपल्या खांद्यावर टाकली आहे. आता आपण ह्या राष्ट्रपातळीवर जी भारतीय भाषा समिती जी काम करते तिने काही योजना आखलेल्या आहेत. आता योजना काय आहेत मी समोर आपल्याला ह्या स्क्रीनवर नंतर आपल्याला दाखवणार आहेत, पण त्याच्या अगोदर मी माझं भाष्य इथे करते, कारण परत एक मागच्या वेळेसारखं तो एकदम टेक्निकल आणि वृक्ष असं सेशन असं वाट वाटू नये म्हणून माझा बोलण्याचा उद्देश आहे. इंग्रजी भाषेचं जरी असलं तरी हिंदीला आपल्याला माहिती, आपल्या सगळ्या भाषा आपल्या ज्या काही येतात, मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा ही कोणतीच वाईट नसते हो. जी मनामध्ये उतरते ती भाषा असते. मनामध्ये माणसं एकमेकांच्या उतरण्यासाठी ती भाषा असते, मनातून उतरण्यासाठी भाषा ती भाषा नसते. असं काहीतरी आपण ज्या गोष्टी करतो, गालिब असं म्हणतो की लफ्ज ऐसी चीज है जिससे आदमी वो शब्द के वजह से, लफ्ज की वजह से दिल में उतर जाता है या दिल से उतर जाता है. आता ह्या शब्दांच्या भाषा, ह्या शब्दांचा खेळ जेव्हा आपल्याला आता खेळायला आपण सुरुवात करतोय, कारण हे आनंदाची ही गोष्ट आहे. आणि महाराष्ट्र राज्यासाठी हे संमेलन संत गाडगेबाबाची दशसूत्री घेऊन तुकडोजी महाराजांच्या भाषोन्नतीमधून समाजोन्नती, समाजोन्नती म्हणून आत्मोन्नती हे अनेक विषय घेऊन ग्रामोन्नती असेल, महिलोन्नती असेल, हे सगळं काही एकत्रीकरण डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची कृषोन्नती असेल, शिक्षोन्नती असेल, शब्द पण कॉईन करण्याचा प्रयत्न करते आहे, शब्द ज्याला म्हणतो सिमॅन्टिक्समधला जो विषय आहे ते शिक्षणामधून उन्नतीचा आदर्श समोर ठेवून श्री शिवाजी शिक्षण संस्था आणि अस्मिता शिक्षण मंडळाची हे जे काही महात्मा ज्योतिबा फुले आणि मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालय हे दोन महाविद्यालयाचं हे धाडसी पाऊल आहे असं मला वाटतं. कारण हे धाडसी हा शब्द याच्यासाठी वापरते, कशावरून आपण शेजाऱ्याला, आपल्या घरातल्या लोकाला आवाज जरी दिला तरी कमलताई ते किती वेळात आपल्यापर्यंत ओ देतील की नाही आवाज देतील याची आपल्याला गॅरंटी नसते. आपल्याला आता गॅरंटीला शब्द मला मराठीतून पटकन नाही सुचणार, तर शाश्वती नसते. तर आता आपल्याला आपल्या गुगल फॉर्मला रिस्पॉन्स करून प्रतिसाद देऊन आपली मंडळी आता सहाशे सातशेच्या वर आमचा आकडा बुंदेले सर उसमें गया है, अभी सात सौ के ऊपर लोगों ने रजिस्ट्रेशन किया है. फिजिकली यहाँ पे कितना आ रहा है वो उनकी बात है. देखो, भाषा के प्रति, अपनी राष्ट्र के प्रति, राष्ट्र निर्माण के प्रति, अपनी जो भाषा के प्रति जो उत्तरदायित्व अपना है उसको एक एक कोशिश करने की जो है उसमें हाथ बढ़ाना चाहिए. तर हे ठेवून जेव्हा आपण तुम्ही सर्वांनी अत्यंत उत्साहानं ह्या राष्ट्रीय शिक्षा नीती ज्याला आपण म्हणतोय दोन हजार वीसमध्ये जी आली आहे, नुसतं आपण आली आली असं म्हणतो पण त्याच्यामध्ये एक मल्टीलिंग्वलिझम, बहुभाषिकता हा एक विषय दिलेला आहे. ह्या विषयाला घेऊन म्हणजे आपण कुठंतरी वेगळ्या गप्पा मारायला इथं आलेलो नाही, पुन्हा शैक्षणिक कोणत्या तरी एका चौकटीमध्ये बंदिस्त राहून आपण बोलतोय. आणि म्हणून राष्ट्रनिर्माणामध्ये भाषा संस्कृतीचा, भाषा जतन संवर्धनाचा हा एक महत्त्वाचा उपक्रम आज आपण हातात घेतलेला आहे. आणि हा भारत देशासाठी, भारतीय संस्कृतीच्या जतन संवर्धनासाठी हे अतिशय महत्त्वाचं असा हा क्षण आहे असं मला वाटतं. अंबानगरीला, ह्या अमरावती शहराला, शोभाताई आपको मैं कहना चाहूंगी की भाषा, साहित्य, संस्कृती या इतिहासाची एक गौरवशाली परंपरा लाभली आहे. मला असं वाटतं जोशी सर त्याच्यावर जास्त भाष्य करतील. संत साहित्य असेल, महानुभाव साहित्य असेल, ते आज ताया येणारं जे काही आधुनिक साहित्यापर्यंत दैनंदिन जीवनामध्ये भाषा हा विषय जर आपण केला तर ह्या भाषा विषय हा एक दुवा, एक माध्यम म्हणून आपण जेव्हा वापरतो तर मला इथं म्हणावंसं वाटतं हे केवळ माध्यम आहे का हो? भाषा हे एक जगणं आहे. बघा, आपण जगणं हा शब्द जेव्हा म्हणतो, आता जगणं जेव्हा आपण करतो, आपण एखाद्या तुकोबारायांना सांगतो आपण आम्हा घरी धन शब्दांचे शब्दांचे शास्त्रे यत्न करू म्हणतो. त्याच्यानंतर मराठीचे बोल कौतुके अमृताची पैजा जिंके आपण ज्ञानोबा सांगतो. हे सगळं सांगत असताना भाषांना जोजवणारी आपली संस्कृती संवर्धित करणारे आपण भाषा बोलणारे सगळे भाषीय, भाषातज्ञ, भाषा संवर्धक, भाषाज्ञानी, भाषोपासक, भाषा नियोजक, भाषा धोरणी, आता हे शब्द माझे स्वतःचे आहेत असं मी सांगते. आता हे फक्त जोशी सरांना समजू शकतं की मला काय म्हणायचं आहे. तर राजाबडे लिखित आणि शाहीर साबळे यांनी जे गायलेलं जे संयुक्त महाराष्ट्रातल्या चळवळीतलं गीत सुरुवातीला आपण जे ऐकलं की नाही, तर ते दैतीचेही तख्त राखतो सह्याद्री वगैरे हे शब्द जे वापरलेत, तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही तो भाव जो आहे, भाषेमधला भाव हा जो विकसित भारताच्या जडणघडणीमध्ये आपण विकसित Bharat two thousand forty seven दोनशे सत्तेचाळीस आपण आणि आता वर्षांनी आपलं काय नेमकं भारताचं स्वप्न आपण बघतोय, तर मला असं वाटतं स्वप्नातलं स्वप्नपूर्तीसाठी असणारं हे एक भक्कम पाऊल. मला असं वाटतं तुमच्या मनामध्ये जरी ह्या विषय जरी नुसता रुजला ना तर आजच्या ह्या संपूर्ण संमेलनाचं सार्थक झालं असं एक संयोजक म्हणून, एक आयोजक म्हणून किंवा एक सदस्य भारतीय भाषा समिती, शिक्षा मंत्रालय, भारत सरकार असं मी समजेन. महत्त्वाच्या ताकदीचं पाऊल उचलण्यासाठी तुमच्या सगळ्या लोकांची फिजिकली प्रेझेन्स विथ ब्रेन, आपण म्हणतो ना आपली शारीरिक उपस्थिती सुद्धा पाहिजे, पण ती मनासकट आपल्या मेंदूसकट मला अपेक्षित आहे. मेंदू हा शब्द मी याच्यासाठी वापरते कारण त्याच्यामध्ये जात, धर्म, पंथ काही येत नाही. ज्यावेळी ज्योतिराव फुलेंनी जेव्हा विषय असा केला, विषय काय केला होता ज्योतिराव फुलेंनी की भारत आपल्या जगामध्ये दोनच जाती आहे, स्त्री आणि पुरुष. त्याच्या पुढे जाऊन मला असं वाटतं सर मी आता भाष्य करते, आपल्या जगामध्ये जातच नाही आहे, आपल्या जगात एक मेंदू आहे फक्त. आपण एक we are all multicellular animal, आपण बहुभाषिक जसे आहोत तसे बहुपेशीय आपण प्राणी आहोत. आपण कशाला आपण ह्या काय म्हणतो विभागणी जे आहे ते आपण कशाला करायचे आहे. म्हणून जागतिक स्तरावर जर आपल्याला आपली मायभाषा, आपली मायबोली, आपली माय मराठी जर पोचवायची असेल तर सर्वप्रथम स्थानिक स्तरावर तिची पायाभरणी मजबूत करण्यासाठी प्रत्येकाचं योगदान हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून भाषा विश्वामधील ऋणानुबंध भाषा विश्वामधील ऋणानुबंध जपणारी मंडळी जी महाराष्ट्रामध्ये जिवंत आहेत, हा शब्द पुन्हा वापरते आहे, बेधडक जोशी सर इथं बसलेले आहेत, जिवंत आहेत, त्यावेळी त्यांना थोडीशी अजून उजाळी जर दिली तर त्यांची धगधग अजून थोडीशी अजून जिवंत करण्याचा सुद्धा हा प्रयत्न आहे. ती पुन्हा सक्रिय व्हावी यासाठी हा एक एक छोटासा, मी केविलवाना शब्द वापरणार नाही, हा छोटासा एक चांगला उत्तम असा प्रयत्न आहे. दिल्ली प्रगती मैदानावर आता मागच्या ज्यावेळेस मी त्या संमेलनाला गेली होती, वर्कशॉपला गेली, तर तेव्हा प्रगती मैदानावर सर आधी मुद्दामून इथं नमूद मला करायचं आहे की ज्याला वाचकांची पंढरी म्हणतात, पर्वणी म्हणतात, की त्या ठिकाणी जवळपास एका हजारावर एक हजार चारशे पंच्याऐंशी स्टॉल्स तिथे होते. आमचे एम पी सर वगैरे बसलेत, आपण लायब्ररी पण काही असतील, आपण गेल्यानंतर मला असं वाटतं पुस्तकं तिथे घेण्याची एक झुंबड उडलेली असते. तीस टक्के, चाळीस टक्के, नव्वद टक्क्यापर्यंत ते देतात. मग तिथे मी शोधत होती की आपलं मराठी भाषेचं कुठं आपल्याला एक स्टॉल कुठं दिसतोय का, हे शोधण्याचा प्रयत्न मी तिथं करत होती. गेल्यानंतर दिल्लीत गेल्यानंतर वेगवेगळ्या भाषांचे लोकं दिसतात. फ्रीमध्ये काही पुस्तकं वाटत होते. पिशवी आपल्याला पंधरा किलोच्या वर आपल्याला फ्लाईटमध्ये जमत नाही, बरं सोडून यावं लागतं, दुःख झालं. पाठवायचं असलं तर पुन्हा मग ते म्हणतात नाही इथे तुम्हाला मिळेल, नंतर तुम्हाला आम्हाला कुरिअर करावं लागेल. ते जाऊ द्यात. शिक्षा मंत्रालय नॅशनल बुक ट्रस्टचं ज्यावेळेस संयोजक हे मराठी भाषिक आहेत, मराठे, तर त्यांचं त्यांच्याशी जेव्हा संबंध नाही आला, परंतु मला असं वाटतं की मराठीचं दालन शोधत असताना एक खंत मला त्या ठिकाणी वाटली की आज ग्रंथ, व्यवहार वाचन संस्कृतीमध्ये आणण्यासाठी हे जे वाचन संस्कृतीची ज्ञान वाढवते आपण असं म्हणतो, ज्ञानाने आपले विचार विकसित होतात, मूल्यांची रुजवात होते, मराठीतून बोलणं, मराठीतून स्वाक्षरी करणं. आता नुकतंच चांदेकर सरांनी सांगितलं की पन्नास टक्के यश मला मिळालंय, असं काही नाही. इंग्रजी ही भाषा आहे, इंग्रजी भाषेमधून आपण शिक्षण घेतलं नाही, इंग्रजी भाषेचं आपण अध्यापक म्हणून आपण काम करतोय. म्हणजे इंग्रजी भाषा शिकवणं हा विषय वेगळा, बोलता येणं विषय वेगळा, आणि दैनंदिन व्यवहारामध्ये आपण आपल्या मायबोलीला मध्ये बोलणं हा विषयसुद्धा वेगळा आहे. आणि म्हणून पुस्तकातील भाषा जगणं केवळ असतं का हो, मला सांगा. पुस्तकातील भाषा आणि बोलीभाषा, आता सर त्याच्यावर जास्त विचारमंथन करतील, असं कधी झालंय? आमचं अस्तित्व, आता मी माझ्या मुख्य याला येते आणि शेवटी याच्यावर येते की आपलं अस्तित्व हे भाषेमुळे असतं. सभ्य समाजाची एक भाषा असते, भाषा ही रक्तामध्ये असते, भाषा ही देहबोलीमध्ये असते, नजरेमध्ये असते. कालपरत्वे, वयापरत्वे, व्यक्तिपरत्वे शोभाताई ती भाषा बदलते बदलते. तुम्ही जो कटाक्ष टाकतात, काय बोलतायत आजकालचे, ते ती भाषाच असते. किती छान बोलतायत, ती पण एक भाषा असते. एवढंच आपण सर्व भाषिक, मराठी असो, हिंदी असो, कन्नड असो, तमिळ असो, कोणतीही भाषा असो, ह्या भाषेमध्ये अनेक भाव आहेत, अनेक भाषा आहेत, पण भाव मात्र एक असतो. माध्यम म्हणून एकमेकांच्या कानापर्यंत जेव्हा आपण पोहोचतो ना, तर हृदयापर्यंत पोहोचण्याची जी असते ना ती खरी भाषा असते. आणि म्हणून गारोडे सर, चांगला प्रतिसाद आपण जेव्हा आपण एखाद्या वक्त्याला आपण देत असतो ती पण एक भाषा असते. आणि म्हणून ही भाषा संवादाचा आनंद घेत घेत आपण हे भाषा संमेलन जर घेतलं, आपण जर त्याला जास्त आपण पुढे जाण्याचा प्रयत्न जर केला तर मला असं वाटतं की लिपी प्रसव होण्याची माध्यम वेगळे आणि भाषा वेगळी असते.
मेसेज टाकलाय पप्पांना. हो. मेसेज टाकलाय हा. त्यानंतर
आपल्यातला प्रत्येकजण हा भाषिक आणि भाषा आपलं जगणं हे जर आपल्याला एकदा समजलं किंवा अनुभवता आलं तर तुम्ही जसं बघता ना की तुम्ही स्वतःचा तोल सांभाळताना, जगण्याचं पोत जपताना भाषेचा वापर कसा असतो यावर आपलं असतं.
तिला मेसेज टाकून दे डी क्वालिफाईड चौदा
तुमची ओळखच मला असं वाटतं ही भाषा जेव्हा असते तर ती एका कस्तुरीसारखी अनेकांमध्ये लपलेली असते. फक्त एक शोधक नजर असणं गरजेचं असतं. उदाहरण द्यायचं झालं तर भाषेवर प्रेम केलं तर आनंद मिळतो. ती भाषा हसवते, हसते, कधी थांबवते, कधी रोखते, कधी टोकते.
मग तिकडे काल सांगितलं होतं ना संभाजी ते पण येणार आहे.
आईच्या गर्भातला हुंकार आणि शेवटच्या घटकेचा निश्वासही घेते.
हम्म. त्यांचं आहे ते तिसऱ्या सत्रात.
ह्या जीवनमरणाच्या प्रवासामध्ये तुम्ही तिला सोडलं तर समाज तुम्हाला तोडतो.
विदर्भ प्रांत.
ती रुसते, ती फुगते, ती तुम्हाला स्वातंत्र्य देते. तिला स्वैर वागवलं तर दिलगिरीपर्यंत नेण्यासाठी ती फरफटतही नेते.
अमृता, मी गेल्यानंतर तुझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओज मला यूट्यूबला अपलोड करायचं आहे कारण हो.
आज स्वतःला विचारा, माध्यमांमध्ये विचारा, भाषा पडत आहे, भाषाचा दर्जा आहे तो पडत आहे.
मी आवाज होता माझ्या मोबाईलमध्ये.
आता मी कोण पाडतंय हे बोलणार नाही.
पकडा हात धरून तोपर्यंत पकडा हात धरतो.
पराभव दिसला की आपल्याला भाषेची अडचण वाटायला लागते. भाषेला तिच्या मर्यादा माहिती असतात. आवाक्या बाहेर जर सुखदुःख गेलं तर भाषा मौन देखील पाळते. ही भाषा प्रवाही आहे. प्रत्येक भाषेचं एक विलक्षण असं सौंदर्य, नजाकत आणि लफ्जाई आहे. आज आपण भाषेवर बोलत आहोत आणि त्यांची ही जर भाषा, आपली भाषा जर आपण त्याचं निरीक्षण केलं तर तिच्या जतन संवर्धनासाठी अडीच हजार वर्षानंतरही आपली माय मराठी आपण जपत आहोत, संवर्धन करत आहोत.
येते का मग?
तुम्ही कोणती भाषा वापरता यावर तुमचं जगणं ठरतं. अंतर्मुख होऊन शोध जर घेतला आपण सर्व भाषांचा तर सकारात्मक वापरानं जगण्यातला रसास्वाद वृद्धिंगत होताना आपल्याला जाणवतो.
चांगला आहे.
आपण माणूस वाचतो म्हणजे काय हो, त्यांची भाषा ऐकतो, त्यांना वाचतो, अनुभवतो. नव्या माणसाची, नव्या पिढीची, नव्या पिढीची नव्या दमानं आपण भाषा समजून घेतो. आणि आपल्या पूर्वजांनी जी भाषा पोसली, मी शब्द वापरते आहे, पोसली, जोजवली, वाढवली, जपली, तिला रंग दिला, तिचे लाड केले. मग ती आदिवासींच्या भाषेतला अस्सल गोडवा, कोरकू, भिल्ल, गोंड, किंवा त्या भाषेंची रुपडं आणि साज समजायला भाषा जतन संवर्धन. आणि आता नेमकंच सर त्याच्यावर भाष्य करतील की जे आपल्याला नुकतंच आपल्याला तुम्हाला जे कालच्या पोस्टमध्ये सांगितलं की राज्य सरकारने आपल्याला जी मान्यता दिली आहे, भाषा प्रांतामध्ये प्रगती आणि भाषा कोणतीही असो तिचा प्रवास मला इथे खूप महत्त्वाचा वाटतो. कारण जगण्यातली ही भाषा भारतीय भाषांच्या विकासांचं प्रदर्शन जेव्हा आपण मांडतो, जसं आता पोस्टर प्रदर्शन आहे, प्रदर्शन जेव्हा मांडतो प्र पण खऱ्या अर्थानं दर्शन केव्हा होईल हो? हे दर्शन करण्यासाठी आपलं गोष्टी आहेत. प्रदर्शन तुमच्या आमच्या सुसंवादामधून समजण्याच्या समजवण्याच्या कक्षा रुंदावण्यात आहे. म्हणून हा सगळा शब्दच्छल, हा शब्दगंध केवळ भाषाच्या संवर्धनासाठी मी केला आहे. आणि आता आता पुन्हा आपण आपल्या नेमकं हे कार्य आपल्याला कसं करायचं आहे हे आपण थोडक्यात सांगतो. पहिली स्लाईड आहे. कसे प्रया प्रयास आपल्याला करायचे आहेत, कशी जाणकारी आपल्याजवळ पाहिजे आहे. तर याच्यामध्ये भारतीय भाषा उत्सव आपल्याला मनवायचा, एकता, सद्भाव, अखंडता वृद्धिंगत करण्यासाठी भारतीय भाषांचं जतन संवर्धन यासाठी आपण जे प्रदर्शन करतोय, अधिवेशन घेतोय, मेरी भाषा मेरा हस्ताक्षर असेल, नामफलक असेल, आपल्या घरावरची जी नावं आहेत हे आपण करण्याचा इथे प्रयत्न करतोय. आता जानकारी योग्य आपण प्रयास आपण एक इन्फॉर्मेशनसाठी आपल्याला इथं सांगते की विद्यालयामध्ये सी बी एस सीचा उल्लेख इथं केला आहे. आता तिथंसुद्धा आपल्याला बोर्डाला सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही पुढे जाण्यासाठी भाषा शिक्षकांचं संमेलन करा आणि मातृभाषेमधून शिकवा, त्यासाठी व्हॉलेंटियर्स तयार करा. यानंतर आपण शिक्षा मंत्रालयाने भाषा संस्था सशक्तीकरणासाठी, आता मराठी भाषेवर सुद्धा सर आता बोलतील की शिक्षा मंत्रालयाने सुद्धा एक हायर एज्युकेशनबद्दल जर मला बोलायचं झालं तर आपल्याला विश्वविद्यालयामध्ये पाठ्यपुस्तक तयार करणे याचंसुद्धा यू जी सीने सर्क्युलर काढलेलं आहे. यू जी सीने पाठ्यपुस्तक.